विकास कामं देशात मोठ्या प्रमाणात आता विकास कामं होत आहेत. राज्यात देखील होत आहेत, आपल्या जिल्ह्यात देखील होतात, आपल्या शहरात देखील होत आहे, आपल्या ग्रामपंचायतमध्ये म्हणजे आपल्या गावात देखील होत आहेत. मात्र या विकास कामातून कोणाकोणाचे मात्र पोट देखील अवलंबून असते आणि मोठ्या प्रमाणात नेतेगिरी करून आपल्या पोटाची खडगी देखील हे नेते लोक भरत असतात, म्हणजे भ्रष्टाचार करून हो. आणि मग काय, शहरातील किंवा ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींकडून विकासात्मक कामे कशा पद्धतीने केले जाते याचे उदाहरण सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सापडते. सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये खासदार निधी असो किंवा आमदार निधी असो, तसेच ग्रामपंचायतमधून केली जाणारी कामे अशाच पद्धतीने होत असतात. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे असो किंवा ग्रामपंचायतचे काम असो, या कामाची क्वालिटी ही त्याचा दर्जाच नसतो आणि त्यामुळे होणारे रस्ते हे सहा महिन्यात किंवा एका वर्षातच त्या रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडतात आणि त्या खड्ड्यात मात्र पुन्हा नागरिक अडकतात. कोणी गाडी घेऊन पडतं तर कोणी सायकल घेऊन पडतं, कोणी पाय लचकून पडतं. कारण पंधरा लाखाचं काम असेल, उदाहरणार्थ पंधरा लाखाचं काम असेल तर यामध्ये लोकप्रतिनिधींच्या पर्सेंटेज तसेच त्यावर देखरेख करणारा अभियंता, शेवटी बिल काढणारा लेखापाल, तसेच शासनाची जीएसटी व कंत्राटदार यामधून टाकलेल्या अंदाजपत्रामधून कशा पद्धतीने काम होत असेल हे याचे उत्तम उदाहरण आहे. या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की स्थानिक लेवलवरती जेव्हा विकास कामं होतात त्यावेळी कोणाचा विकास होतो आणि कोणाचा विकास होत नाही. सगळ्यात जास्ती विकास होतो तो मात्र भ्रष्टाचारी असणाऱ्या नेत्यांचाच. तेव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते यांनी आवाहन केलं आहे की आपल्या घरासमोर येणाऱ्या मत मागायला येणाऱ्या नेत्यांना कुठलं कुठले आपण प्रश्न विचारले पाहिजेत. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
ही ही अशी रस्त्यांची अवस्था आहे. हां, म्हणजे दर पाच वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा, जर रस्ता जर पाच वर्षामध्ये जर असे उकडून जात असतील मग काय? आणि याच्यामध्ये होतं काय, आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो. पंधरा लाखाचा रस्ता आहे, पंधरा लाखाचा रस्ता आला का जो पुढारी खासदार असू द्या, आमदार असू द्या, जो ते पत्र देतो तिकडून मिळवून त्याला मंजुरीचं, तो घेतो वीस टक्के.
वीस टक्के तीन लाख रुपये,
पंधरा लाखाला वीस टक्के किती झाले? तीन लाख रुपये. तीन लाख रुपये गेले, खाली किती राहिले?
पंधरा बारा लाख,
बारा लाख. बरं, त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो पाच टक्के, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार,
बरं, आणि परत जो ते काम व्यवस्थित झालंय तो पाहणी करतो ना, तो घेतो पाच टक्के.
पंच्याहत्तर हजार,
हां, आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं, तो घेतो पाच टक्के, ते परत पंच्याहत्तर.
ते पुन्हा पंच्याहत्तर
पंच्याहत्तर,
आणि किती झाले?
सव्वा पाच लाख.
सव्वा पाच.
सव्वा पाच लाख रुपये हे झाले त्या पंधरा लाखातले. आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जी एस टी अठरा टक्के केंद्र सरकारला द्यायचं आहे. जी एस टी जे दोन लाख सत्तर हजार म्हणजे दोन लाख सत्तर आणि ते सव्वा पाच एकच झाले सात लाख रुपये.
दोन लाख सत्तर हजार. सात सात लाख रुपये.
मग पंधरा लाखातले जर सात लाख रुपये जर असे गेले तर त्याला आठ लाखामध्ये त्या ठेकेदाराला रस्ता करायचा आहे. मग मी माझ्या पुढाऱ्यांना मी नेहमी सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या, तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या, मग त्या ठेकेदारावर लक्ष ठेवील कोण? आणि त्यांना तो पंधरा लाखाचा रस्ता आठ लाखात कसा करायचा? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि मग तो काय करतो आणि वरून त्याला आठ लाखातच नाही करायचं, त्याला पंधरा लाखाचे बिलं द्यायचे शासनाला. पंधरा लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे परत ती टक्केवारी. आणि त्या आठ लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत, त्याच्यातही त्याला तीन चार लाख रुपये पाहिजे आणि त्याने एवढे चक्रा मारलाय तो घेतो त्याच्यात तीन चार लाख रुपये. मग चार आणि पाच लाखामध्ये रस्ता होईल कसा? जो रस्ता पंधरा लाखाचा आहे म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे. <coughs> म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, कोणताही आमदार खासदार कोणताही असो, कोणताही उमेदवार तो इथं आला त्याला एकच प्रश्न विचारा, भाऊ तुझं पगारामध्ये भागल, बरोबर ना?
बरोबर.
पगारामध्ये भागल का? आमदारला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार, खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल, आणि वरून मरेपर्यंत पेन्शन, मेल्यावरही कुटुंबाला पेन्शन, मग
पेन्शन.
अहो भाऊ, पण निवडून येईपर्यंत तो हाच म्हणणार आहे.
एवढ्यात भागल का? नाही. अरे आपण ठेकेदारांना विचारू, त्यांचे कान धरू, तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या, जाहीर सभांमध्ये त्यांना शपथी घ्यायला लावा. म्हणून आम्हाला आता असाच उमेदवाराला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही. का रे हे अधिकाऱ्यांनो, लाख लाख दीड लाख रुपये पगार ना तुम्हाला, तरी भडव्यानो तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं आहे का? संडासांमधलं खायचं आहे तुम्हाला? लाजा नाही वाटत? अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा. हा, अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार. म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत, लाचखोर भ्रष्टाचारी,
ऐक जाऊ देशाचे गद्दार, हेच खरे देशाचे गद्दार.
लाचखोर भ्रष्टाचारी. मग अशा गद्दारांना, अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. तुम्ही सगळे संघटित आहे, कोणताही पुढारी येऊ द्या, त्याला विचारायचं भाऊ तू टक्केवारीशिवाय काम कर, पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ.
हो.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम.
भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा.
विजय असो, विजय असो.
चला धन्यवाद.
धन्यवाद.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा.
कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.